नमस्कार. रोजच भाजी पोळी खाण्याचा कंटाळा आला असेल, त्याचबरोबर रोज भाजी पोळी बनवायचा सुद्धा कंटाळा आला असेल तर अशा वेळी एकदम सोपी अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, ती म्हणजे झणझणीत असे शेंगोळे. तर हे शेंगोळे बनवण्याची एकदम सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. शेंगोळे बनवण्यासाठी इथे आपल्याला एका वाटीच्या मापाने पिठाचं असं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे मी एका वाटीने दोन वाटी गव्हाचं पीठ घेत आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी बेसन पीठ घेत आहे. फक्त गव्हाचं पीठ आणि बेसन पिठाचा वापर करून आपण इथे शेंगोळे हे बनवून घेणार आहोत. त्याचबरोबर आता ह्या शेंगोळ्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला इथे एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटण तयार करण्यासाठी इथे मी पाच ते सात हिरवी मिरची घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तिखट कसं लागते त्याप्रमाणे इथे मिरची घ्यायची. त्याचबरोबर आता ह्या मिरचीची मी छोटे छोटे असे तुकडे करून ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे, जेणेकरून ही वाटत असताना पटकन अशी बारीक होतील. त्याचबरोबर आपल्याला इथे भरपूर असा लसूण इथे यामध्ये घालून घ्यायचा आहे. तसेच आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक चमचा जिरे. तर आता आपल्याला याचं छान असं बारीक असं वाटण इथे तयार करून घ्यायचं आहे. तर एकदम झटपट असं तयार होणार हे वाटण इथे रेडी झालेलं आहे. तर आता हे वाटण आपल्याला ह्या पिठामध्ये घालायचं आहे. त्यापूर्वी आपण ह्या पिठामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत व त्याचबरोबर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालणार आहोत. आता आपल्याला हे वाटण यामध्ये घालून घ्यायचं व सर्व छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण छान असे एकत्रित करून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर छान जाडसर अशी कट करून घालायची. असं घातल्यामुळे ती शेंगोळ्यामध्ये ही कोथिंबीर दिसायला खूप छान अशी दिसते. त्याचबरोबर हे सुद्धा आता छान असे एकत्रित करून घ्यायचं. आता आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालून एकदम घट्ट असा गोळा इथे भिजवून घ्यायचा आहे. रोजच्या पोळी करता आपण जसं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ इथे भिजवून घ्यायचं, म्हणजे शेंगोळे वळत असताना ते आपल्याला अगदी सोपे असे जातील. तर अशा प्रकारे एकदम घट्ट असा इथे गोळा मी भिजवून घेतलेला आहे. आता ह्या गोळ्यावरती म्हणजेच ह्या पिठावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि तो तेलावरती छान असं मळून घ्यायचं, म्हणजे शेंगोळे बनवत असताना आपल्याला वरतून तेल तेलाची अजिबात गरज पडत नाही आणि शेंगोळे वळत असताना ते छान असे वळले जातात. आता शेंगोळे तयार करण्यासाठी आपलं पीठ तर इथे रेडी आहे, फक्त आता आपल्याला त्याची फोडणी इथे तयार करून घ्यायची आहे. तर तोपर्यंत आपण हे पीठ असंच झाकून ठेवणार आहोत. तर फोडणी तयार करण्यासाठी इथं आपण एका खलबत्त्यामध्ये भरपूर असे लसण पाकळ्या घालणार आहोत आणि त्याचबरोबर अजून एक चमचा इथे जिरे घालून घ्यायचे आहे आणि हे छान असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. तर त्यानंतर फोडणीसाठी एक जाड बुडाची कढई मी इथे गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहोत. तेल छान तापलं की आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत आणि मोहरी छान तडतडली की वाटलेलं म्हणजेच कुटून घेतलेलं आपण जे जिरं लसण आहे ते आता या फोडणीमध्ये घालायचं आहे. आता ही फोडणी छान व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे.
लसूण छान खरपूस असा तळलेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडासा कट करून घेतलेली जी कोथिंबीर आहे ना तर ती सुद्धा यामध्ये घालायची. कोथिंबीर घातल्यामुळे तेलाचं तापलेलं प्रमाण थोडंसं कमी होतं. त्यानंतर यामध्ये हळद घालायची म्हणजे ती जळणार नाही. आता हे सर्व छान असं एकत्रित केल्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी दोन ते अडीच ग्लास इथे पाणी घातलेलं आहे. त्यानंतर ह्या फोडणीमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण शेंगोळ्याचं कणिक मळत असताना त्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यानुसार अंदाजे तुम्हाला ह्या पाण्यामध्ये मीठ घालायचं. आता आपल्याला हे पाणी उकळण्यासाठी तर ठेवायचं आहे. जोपर्यंत फोडणीला उकळा येत आहे तोपर्यंत आता आपण ह्या पिठाचे छान असे शेंगोळे बनवून घेणार आहोत. तर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये शेंगोळे तर बनवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथं मी पोळपाटावरती थोडंसं असं पीठ घेत आहे आणि दोन्ही हाताने त्याला छान असं वळून त्याचे छान गोलाकार असा त्याला आकार देत आहे. तर पारंपरिक पद्धतीने माझ्या आई आणि आजीसुद्धा अशाच प्रकारे ते शेंगोळे बनवायच्या. तुमच्याकडे जशा प्रकारे तुम्ही शेंगोळे बनवत असतील तशा प्रकारे त्याला शेंगोळ्याचा आकार तुम्ही ते देऊन घ्यायचा आहे. तुम्ही डायरेक्टली हातावरती जरी त्याला वळलं आणि त्याला अशा प्रकारे गोलाकार आकार दिला तरीही चालतं. तर अशा प्रकारे भरपूर असे शेंगोळे म्हणजेच हे गोलाकार असे काप आपण इथं देऊन घेत आहोत. तर भरपूर असे शेंगोळे आपण तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला ते ह्या उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर पाण्याला इथं जर तुम्ही बघितलं तर छान असं उकळा आलेला आहे. तर एकदा त्याला चमच्याने छान असं हलवून घ्यायचं आणि उकळत्या पाण्यामध्ये हे सर्व असे शेंगोळे यामध्ये घालायचे. पूर्णपणे शेंगोळे फोडणीमध्ये घातल्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की शेंगोळे उकळण्यासाठी हे पाणी कमी पडत आहे तर अशा वेळी साईडला तुम्ही थोडंसं पाणी गरम करायला ठेवा आणि गरम केलेलं पाणी या पाण्यामध्ये घालून द्यायचं. तर पूर्णपणे शेंगोळे ह्या फोडणीमध्ये घातल्यानंतर आता हे छान असं उकळा येत आहे. तर सुरुवातीला चार ते पाच मिनिट फुल गॅसवर त्याला छान असं उकळू द्या व त्यानंतर आपल्याला ते गॅस कमी करायचा आणि पंधरा ते वीस मिनिट कमी गॅसवरती आता आपल्याला हे शेंगोळे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. तर ह्या फोडणीवरती झाकण ठेवत असताना जर तुम्ही पूर्णपणे झाकण जर यावरती ठेवलं तर ते पाणी बाहेर येण्याची शक्यता असते आणि ते उतू जायला लागते. तर अशा वेळी तुम्ही साईडला थोडीशी खिंड ठेवायची आणि अशा प्रकारे त्यावरती झाकण ठेवून ही शेंगोळे छान अशी शिजवून घ्यायची. शेंगोळे शिजत असताना तुम्ही मध्ये मध्ये चेक करून एक दोन वेळेस त्याला खालीवर करून मग ते शिजवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपले झणझणीत असे शेंगोळे तयार झालेले आहेत. खायला खूप छान असे लागतात. त्यामुळे तुम्हाला जर तोंडाची चव गेली असेल असं वाटत असेल ना तर त्यावेळी तुम्ही आवर्जून हे शेंगोळे तयार ट्राय करूनच बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा.
तर फक्त दोन पिठांचा वापर करून आणि एकदम चविष्ट तर त्याचबरोबर सर्वात सोपी अशी पद्धतसुद्धा मी तुमच्यासोबत ही शेअर केलेली आहे. तर हे शेंगोळे बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या चॅनलच्या पूर्ण अशा नोटिफिकेशन इथे मिळून जातील.